श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण दिवाळीतील लक्ष्मी पूजनाचे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण विधिवत कसे करायचे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर मंत्र कोणते म्हणायचे, लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, कोणत्या अशुभ काळात आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं नाहीये, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय करावे काय करू नये, कोणत्या वस्तू असायलाच पाहिजे, अशी संपूर्ण लक्ष्मीपूजनाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अश्विन अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपण योग्य मुहूर्तावर लक्ष्मीची पूजा केली तर आपल्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते. आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्रदान करते. म्हणून या दिवशी सायंकाळी योग्य मुहूर्तावर लक्ष्मीचे तसेच कुबेर पूजन देखील केले जाते. यावर्षी मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन केले जाणार आहे. या दिवशी म्हणजेच मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला अश्विन अमावस्येच्या रात्री देवी लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंत स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडते. आणि लक्ष्मी मातेला स्वच्छता आणि शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपले संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व केर कचरा म्हणजे या दिवशी आपल्याला अलक्ष्मी बाहेर काढायची आहे. लक्ष्मीपूजन करण्यापूर्वी बाहेर अंगणात सडा रांगोळी करायची आहे आणि त्यानंतर तुळशीपासून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. कारण हे लक्ष्मीपूजन आपण सायंकाळी करतो आणि सायंकाळ होताच आपण दररोज तुळशीजवळ दिवा लावतो. त्यामुळे तुळशीचे देखील हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून एक दिवा प्रज्वलित करून आपण तुळशीचे पूजन करायचे आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर रांगोळीवरती उंबरठ्यावरती आपल्याला दिवे लावायचे आहे. तुळशीजवळ उंबरठ्यावरती आपण ज्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करणार आहोत त्या ठिकाणी पण आपल्याला रांगोळीने लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. म्हणजेच या दिवशी ना आपण छान अशी रांगोळी काढायची आहे, सजावट करायची आहे, माता लक्ष्मीचे स्वागत करायचं आहे. सगळी तयारी करून घेतली की मग आपण लक्ष्मीचे पूजन करू शकतो. लक्ष्मीपूजनासाठी बरंचसं साहित्य लागतं, त्यामुळे साहित्यांची आधीच जमवाजमव करून ठेवा. या दिवशी आपल्याला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. पूजेच्या ठिकाणी देखील आप आपल्याला घर पवित्र करून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथे स्वास्तिक काढायचं आहे. रांगोळीने त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती एक पाट चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती नवीन कोर लाल रंगाचे वस्त्र टाकायचं आहे, शक्यतो नवीन असावे. सजावट करत असाल तर अतिशय उत्तम, नसल करा तर मग तुमची जे काही आपली देव देवपूजा आहे ना, किंवा फक्त पाटावरती तुम्ही लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करू शकता. पाटाभोवती छानशी रांगोळी काढा, त्यावरती हळदी कुंकू वाहा. रांगोळीमध्ये मात्र लक्ष्मीची पावलं काढायला विसरू नका. त्यानंतर आपण लगेच लक्ष्मीची पूजा करू शकतो. नंतर या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि या साहित्यांमध्ये कोणत्या गोष्टी असायलाच पाहिजे हे आपण आता पाहणार आहोत. या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर आपल्याला लक्ष्मी मातेचा फोटो लागणार आहे. याऐवजी तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती पण घेऊ शकता आणि फोटो जरी असला तरी मूर्ती पण असेल घ्या, कारण त्यावरती आपण अभिषेक वगैरे करू शकतो. त्यामुळे मी लक्ष्मी मातेची प्रतीक म्हणून इथे तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचे आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर मूर्ती घ्या आणि त्यानंतर सुपारी घ्यायची आहे किंवा तुम्हाला लाह्या बताशांचा एक पॅकेट मिळतं ते घ्यायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं आहे आणि कलश घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याने भरून त्यावरती ठेवण्यासाठी नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर दोन समई घ्यायचे आहेत लक्ष्मीपूजनमध्ये समय आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेसाठी हार, लाल फुले, पिवळी फुले, विड्याची पाने. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची असते ती म्हणजे केरसुनी आपल्याला या पूजेमध्ये लागणारच आहे. त्यानंतर तिथे मी काही मातीचे सुगडं जे आहे तर ते घ्यायचे आहे, धान्य भरून घ्यायचे आहे, कोणते घेऊ शकता, गहू, मूग, तांदूळ घ्यायचे आहे, लाह्या बताशे घ्यायचे आहेत, एक एकामध्ये आपल्याला धने भरून घ्यायचे आहे आणि काही नाणे घेतले आहेत, तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक सुपारी नाणं कलशामध्ये टाकण्यासाठी घ्यायचं आहे, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, गूळ घेत घ्यायचा आहे, हात पुसण्यासाठी एक नॅपकिन आणि देवांच्या मूर्ती पुसण्यासाठी एक वर्स वस्त्र घ्यायचे आहे. त्यानंतर पूजेच्या ताटामध्ये आपल्याला शुद्ध पाणी, पंचामृत, नैवेद्यासाठी वेगळं पाणी, शुद्ध प तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप. त्यानंतर इथे आपल्याला हळदी कुंकू, चंदन, अक्षदा आणि दोन सुपारी घ्यायच्या आहेत. एक सुपारी कुबेर देवांचं प्रतीक आणि एक सर्व देवांची सुपारी. तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल किंवा कुबेरांचा फोटो असेल तर तो घेऊ शकता. घंटा घ्यायची आहे, गणेश मूर्ती घ्यायची आहे, अत्तर, माचीस, कापूर, कापसाचे वस्त्र, विड्यावर ठेवण्यासाठी पाच प्रकारचे साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर एक तामण आणि पळी कापूर, कापूर लावण्यासाठी कापूरदाणी, त्याचबरोबर नैवेद्य, सुकामेवा, मिठाई आणि दिवाळीसाठी जे फराळ बनवलेले असेल तर ते घेऊ शकता. रांगोळी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमचे जे काही सोने, चांदी, दागिने, हिरे, मोती, डायरी वगैरे असेल तर ते सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे, पैसे घ्यायचे आहे आणि याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. नैवेद्यासाठी काही फळं घ्यायची आहेत, पाच प्रकारची फळंसुद्धा आपण घेऊ शकतो. दिवाळी म्हटलं की पंतींचा सण आलाच, मग त्यामुळे पंत्या आपल्याला पूजेमध्ये लावायच्या आहेत. तर पंत्या सजवण्यासाठी तुम्हाला इथे जे लक्ष्मीपूजनाच्या अगोदरच तुम्ही त्या पणत्या ज्या आहेत तर त्या सजवून ठेवायच्या आहेत. जर शक्य असेल तर पाटावरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती हळदी कुंकू वाहून आपल्याला माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. फोटो किंवा मूर्ती असेल तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर फोटो मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. लक्ष्मीच्या फोटोला हार घालायचा आहे. लक्ष्मीच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन समया ठेवायच्या आहेत. तेलवाती घालून लक्ष्मीपूजन असं जे आहे तर ते करायचं आहे. आणि पूजा करताना आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्यानंतर कळशामध्ये शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. फुलाने ते पाणी आपल्याला पूजेच्या ठिकाणी आसनावरती आपल्या स्वतःवरती देखील शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे तिथल्या जागेची आणि सर्व साहित्यांची शुद्धी होते. पूजेला बसताना आपण शक्यतो नवीन वस्त्र परिधान करावे. महिलांनी साज शृंगार करावा. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी गंध लावलेला आहे. महिलांनी हळदी कुंकू लावावे. त्यानंतर पूजा सुरू करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्याला मनाची शुद्धी करायची असते. आपली पूजा चांगली व्हावी यासाठी प्रार्थना करायची असते. आणि त्यानंतर डाव्या हाताने उजव्या हातावरती पळीभर पाणी घ्यायचं आहे, ते प्राशन करायचं आहे. त्यानंतर तीन वेळेस आचमन करायचं आहे. त्यानंतर आचमन झालं की संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला तुमची पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. तुमच्या पद्धतीने तुमच्या गावाकडे ज्या पद्धतीने पूजा मांडत असाल त्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडायची आहे. पूजा मांडल्यानंतर संपूर्ण पूजेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. देवी लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. पैशांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि अशा झालं की त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. आता लक्ष्मीपूजन करत असताना शुभ मुहूर्त बघणं हे खूप महत्त्वाचं असतं. असं म्हणतात ना की शुभ मुहूर्तामध्ये केलेल्या कामाचं फळ हे आपल्याला हजारो आणि लाखो पटीने जास्त प्रमाणामध्ये मिळतं. तर यावेळेस म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. तर एकूण ह्या कालावधीमध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. आता लक्ष्मीपूजन जे आहे तर त्या या दोन तासाच्या अशुभ काळात आपल्याला चुकूनही करायचं नाही. तर तो कोणता काळ आहे तर बघा, तीन वाजल्यापासनं ते पाच वाजेपर्यंत हा जो दोन तासाचा अशुभ काळ आहे या कालावधीमध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं नाही आहे. जो शुभ मुहूर्त सांगितलेला आहे त्याच शुभ मुहूर्तावरती तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. अशुभ काळात जर आपण पूजन केलं तर त्या केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या उपायांचं कोणतंही फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आता लक्ष्मीपूजन काय करावं, कसं करावं संपूर्ण आपण बघितलेलं आहे, शुभ मुहूर्त बघितलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.